नमस्कार मंडळी, तर आजच्या माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून फार फार स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे जी दिसायला साधी आहे, पण बनवल्यावर तुम्हालाच विश्वास बसणार नाही की फक्त दोन केळ्यापासून इतकीही रुचकर अशी रेसिपी बनू शकते जी महिनाभर खराब होणार नाही. तर हे जाणून घेण्यासाठी हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या खास रेसिपीसाठी आपण सर्वात आधी दोन पिकलेली केळी घेऊया. तर ही नॉर्मल पिकलेली केळी आहेत, तर अगर तुमच्याकडे यापेक्षा जास्त पिकलेली केळी असतील तर तुम्ही त्यांचा पण इथे वापर करू शकता. सर्वात आधी ही जी केळी आहेत ती मिक्सरच्या भांड्यामध्ये हलक्या हाताने आपण कुस्करून घालूया. हवं असल्यास तुम्ही या केळ्याचे चाकूने बारीक पीसेस पण करू शकता आणि त्या पद्धतीने पण यांचा वापर करू शकता. तर ही जी केळी आहेत ती मी आता कुस्करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहेत. मग यामध्ये घालायचं आहे दोन चमचे बारीक रवा. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक कप दूध आणि आता या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर तसं पाहिलं तर आपल्याला केळ्यामध्ये दूध घालण्याची काहीही गरज नाही, पण ही जी मी वापरलेली केळी आहे ती जास्त पिकलेली नाही आहे, त्यासाठी मी इथे एक कप दुधाचा वापर केलेला आहे. तर अगर तुम्ही वापरलेली केळी जास्त पिकलेली असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये दुधाचा वापर नाही केला तरी चालेल, तर फक्त केळ्याची पेस्ट करून घेतला तरी चालेल. आता इथे केळ्याची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. मग यामध्ये घालायची आहे चवीनुसार साखर. तर मी इथे फक्त दोन चमचे साखरेचा वापर केलेला आहे, कारण केळी जी असतात ती आधीच गोड असतात आणि हवं असल्यास तुम्ही इथे साखरेच्या जागी चवीनुसार गुळाचा पण वापर करू शकता. तर आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा बारीक फिरून घ्यायचं आहे, कारण ही जी साखर आहे ती या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि वितळेल. तर आता ही पेस्ट मी परत फिरून घेतलेली आहे मिक्सरला लावून. त्यानंतर ही जी बनवलेली पेस्ट आहे ती आपल्याला एका बाउलमध्ये घालायची आहे. बाउलमध्ये ही पेस्ट घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये दोन कप मैदा चाळून घालणार आहोत. हवं असल्यास तुम्ही ते मैद्याच्या जागी गहू पीठ पण घेऊ शकता. तर या चाळणीमध्ये सर्वात आधी आपल्याला दोन कप मैदा घालायचा आहे आणि मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिमूटभर मीठ. तर थोडंसंच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हा मैदा व्यवस्थित आपल्याला या पेस्टमध्ये चाळून घ्यायचा आहे. तर आपल्याला या पेस्टमध्ये थोडा थोडा करून मैदा घालायचा आहे. तर मी इथे दोन कप मैदा चाळून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते पातळ झालेलं आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला परत मैद्याचा वापर करावा लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला परत एक कप मैदा चाळून घालायचा आहे आणि परत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आपल्याला पाहायचं आहे की हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घटसर झालं पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडा थोडा करून अशा पद्धतीने मैदा घालायचा आहे आणि हे जे पीठ आहे आता व्यवस्थित आपल्याला घटसर असं मळून घ्यायचं आहे. तर अगर तुम्हाला हे जे पीठ आहे ते आणखीन पातळ वाटलं तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडा मैद्याचा वापर करू शकता. तर व्यवस्थित घटसर असं हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाव कप तूप. तर तुम्ही इथे तुपाच्या जागी तेल पण वापरू शकता. तर तूप घातल्यानंतर परत हे जे पीठ आणि तूप आहे ते अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे ते पंधरा मिनिटांपर्यंत असेच आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे हा जो मैदा आहे तो योग्यरित्या फुगतो आणि केळीची जी पेस्ट आहे ती पिठात व्यवस्थित शोषली जाते. आता हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, छान मऊ झालेलं आहे. तर या पिठाचा आता आपल्याला छानसा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मग पोलपटण घेऊन या गोळ्याला सुकं पीठ लावायचं आहे आणि आता या गोळ्याची जाडसर अशी पोळी लाटायची आहे. तर ही पोळी आपल्याला जाडसरच लाटायची आहे, फार पातळ नाही लाटायची आहे. तर इथे मी हा जो गोळा आहे तो लाटून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता जाडसर असा हा लाटून घेतलेला आहे. तर आता हा प्रश्न येतो, आपण या लाटलेल्या पोळीचं काय बनवणार आहोत, तर आजची ही खास रेसिपी कोणती आहे. त्यासाठी आपल्याला एक चाकू नाही तर कटर घ्यायचा आहे आणि या लाटलेल्या पोळीच्या आता आपल्याला शंकरपाळ्या कट करायच्या आहे. आता मी या पोळीला शंकरपाळीचा आकार देऊन याच्या शंकरपाळ्या तयार करत आहे. तर हवं असल्यास तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही शेपमध्ये ही रेसिपी बनवू शकता. तर तुम्ही हवे असल्यास याचे चौकोनी पीसेस पण कट करू शकता, नाहीतर गोल आकारमध्ये पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पण मी ते या पोळीपासून शंकरपाळ्या तयार करत आहे. तर मी ते शंकरपाळ्या पूर्णपणे कट करून घेतलेल्या आहेत. तर या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपल्याला थोड्या जाडसरच कट करून घ्यायच्या आहेत. तर जाडसर कट केल्यामुळे या ज्या शंकरपाळ्या आहेत ते व्यवस्थित छान अशा फुगतील. तर अशा पद्धतीने या कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण वळूया गॅसकडे. तर आधीच मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे, गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला हा जो गॅस आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या तेलात सोडायच्या आहेत. तर अजिबात घाई नाही करायची आहे. तर शांतपणे आपल्याला या ज्या शंकरपाळ्या आहेत तेलामध्ये घालायच्या आहेत.
आणि आता हा गॅस मध्यम आचेवर ठेवून या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर हा जो गॅस आहे तो मध्यम आचेवर ठेवून या शंकरपाळ्या तळल्या की या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या व्यवस्थित आतपर्यंत तळतात, नाहीतर गॅस मोठा ठेवला या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या जळून जातात आणि आतून एकदम मऊ राहतात. तर त्यासाठी आपल्याला गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवूनच या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता या ज्या शंकरपाळ्या आहेत हळूहळू सोनेरी रंगामध्ये बदलत आहेत आणि दिसायलाही अतिशय सुंदर अशा दिसतात. तर एकदा या शंकरपाळ्या सोनेरी झाल्या की आपल्याला यांना बाहेर काढायचं आहे. तर आता इथे या ज्या शंकरपाळ्या आहेत ते सगळ्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. तर आता या शंकरपाळ्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढायच्या आहेत. शंकरपाळ्या तळून झाल्या की या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यामुळे त्या अजून खुसखुशीत होतात. तर मंडळी आपल्या खमंग अशा खुसखुशीत पिकलेल्या केळ्याच्या शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत, ज्या तुम्ही बनवून अशा पद्धतीने महिनाभर डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. आणि या शंकरपाळ्या फक्त चहा या दूध नाही तर फक्त तशा पण खायला अतिशय जबरदस्त लागतात आणि बनवायला सुद्धा अतिशय सोप्या आहेत. तर आता इथे किचनमध्ये मस्त असा खमंग शंकरपाळ्यांचा वास सुटलेला आहे. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर आज मी केलेली ही पिकलेल्या केळ्याची शंकरपाळीची रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही कशी वाटली आणि माझ्या या रेसिपीला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांना ही जी रेसिपी आहे ती नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन रुचकर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त रहा, खुश रहा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी करून पहा. तर आजचा हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून फार फार आभार आणि मनापासून धन्यवाद.